नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. समोर जे आपल्याला ॲनिमेशन दिसत आहे त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की गेल्या चोवीस तासामधील ढगांची आणि एकंदरीत वॉटर वेपर पाण्याची वाफ <clears throat> याची हालचाल आपल्याला पूर्णपणे दिसून येईल. <clears throat> तर जे इराण आणि अफगाणिस्तानवरून जे ढगांचा समूह आणि जे बाष्प येत आहे त्यामुळं किंचितशी हलकी थंडी आपल्याला वाढलेली दिसून येईल. त्याबरोबर थंडी बोचरी झालेली दिसून येईल, कारण हे जे वाफ येते हे वाफ बऱ्यापैकी भारताच्या आणि एकंदरीत महाराष्ट्राच्या वातावरणावरती बऱ्यापैकी येत आहे. तर हे इकडून येत असताना त्याबरोबर थोडीफार हलकी थंडीत वाढ होते आणि त्याबरोबर दव धुकं जे पडण्याची प्रक्रिया आहे तर ती उद्याच्या काळात आपल्याला दिसून येईल. दव धुकं जे पडलेलं दिसेल तर ते महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये दिसेल. त्या खास करून उत्तर <clears throat> उत्तर महाराष्ट्र जो आहे तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला तो त्याचं प्रमाण जास्त दिसेल. त्याबरोबर आपण जर वाऱ्याचा विचार केला तर आपल्याला दिसून येईल की साधारणतः एक सर्क्युलेशन जे होतं, वाऱ्याची चक्राकार गोल गोल स्थिती जी उत्तर प्रदेशवरती आणि उत्तराखंडवरती होती ती थोडीफार पूर्व बाजूला सरकून थोडंफार नेपाळ आणि बिहारच्या वरती गेलेली आहे. तर त्यामुळं थोडंसं जे अडथळा निर्माण झाला होता तो हलकासा कमी झालेला आहे आणि वरून जे येणारे वारे आहेत तर ते बऱ्यापैकी गुजरातवरून परत या ठिकाणी जात आहेत, नैऋत्य दिशेला जात आहेत. आणि जे पाबूक नावाचं चक्रीवादळ जे होतं तर ते पाबूक नावाचं चक्रीवादळ अंदमान निकोबार बेटांना धडकून पुढील विभागामध्ये म्हणजे पुढील भागामध्ये खोल समुद्रामध्ये आलेलं आहे. तर हे खोल समुद्रात आल्यानंतर परत मग कोणत्या भागाकडे वळतं हा एक पाहण्याचं गोष्ट खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर या एकंदरीत वादळाच्या पुढील वाटचालीवरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. त्याबरोबर आपण जर वॉटर मगाशी जे पाहिलं वॉटर वेपर, तर वॉटर वेपरमध्ये आपल्याला हे दिसून आलं की अशा पद्धतीने ढगांची आणि एकंदरीत बाष्प जे आहे, पाण्याची वाफ जी आहे तर त्याचं साधारण रेलचेल महाराष्ट्रावरती वाढलेली आहे. त्यामुळं थोडंफार हलकं जे दव धुकं जे आहे ते उद्या तुम्हाला दिसून येईल. उद्या पहाटे पहाटे जास्त प्रमाणामध्ये दिसून येईल. तर त्याबरोबर जे सूर्यप्रकाश आहे ते वातावरण पूर्णपणे निरव असल्यामुळे सूर्यप्रकाश साधारण आठ सहा ते सात आठ तास आपल्याला बऱ्यापैकी ज जाणवून येईल. त्यामध्ये दोन तीन वाजता तो थोडाफार प्रमाणात प्रखर जाणवून येईल. मगाच्या साधारणतः पाबूक चक्रीवादळ जे आहे तर ते हे अंदमान निकोबार जी बेटं आहेत या बेटाला लागून इथं ह्या सध्या इथं अस्तित्वात आहे. तर पुढील काळात हे जी जी वाटचाल आहे ती वाटचाल कशी आहे यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तर त्या गोष्टी अवलंबून का आहेत की हे वादळ समजा म्यानमारकडे गेलं तर बऱ्यापैकी ढग जे आहेत, ढग आपल्याला सॅटेलाईट इमेजमध्ये मगाशी जे दिसत होते त्यामध्ये सॅटेलाईट इमेजमध्ये जे ढग दिसत आहेत हे ढग मग त्या एकंदरीत वादळाच्या तावडीतून सुटल्यानंतर बऱ्यापैकी कुठे विस्कटतात आणि कुठे भरकटल्यानंतर मग कोणकोणत्या राज्यावरती ते येतात ही गोष्ट पाहण्याची आहे. पुढील आपल्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टीचा पूर्णपणे मागोवा घेऊयात. धन्यवाद.